हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रस्त्यावरील अतिक्रमण, गटार स्वच्छता, घनकचरा व्यवस्थापन, रस्ता, श्वानदंश, पाणी, वीज, रेशन आणि वाढते चोरीचे प्रमाण या समस्यांवर उपाय करा. महिलांची ग्रामसभेत मागणी. वासिंद ग्रामपंचायतची महिला ग्रामसभा संपन्न.
तर तुमचे जे काही प्रश्न असतील टप्प्याटप्प्यामध्ये मांडत असताना एक कोणी प्रतिनिधी किंवा तुमच्या महिलाचा कोणी एक महिला प्रतिनिधी जर विषय मांडत असतील तर ते मांडत असताना शांततेने राहून त्यावर आपण सविस्तर चर्चा करू आणि त्या विषयाचा निर्णयापर्यंत आपण पोहोचू. तर मी विनंती करतो की तुम्ही विषय मांडायला सुरुवात करा. आपण सभेला चर्चेला सुरुवात करू. एक एक महिले, हा तुमचं नाव सांगा. तुमचं?
माझं नाव वर्षा संदीप सूर्यवंशी.
जांभूळपाडा. हा,
तर आमच्या इथे रस्ता नाहीये. लहान मुलं शाळेत जातात, काही मुलं हिंदी मीडियमला पण येतात, काही मुलं इंग्लिश मीडियमला पण येतात.
बरं.
तर तुम्ही आम्हाला रस्ता करून द्यावी ही विनंती माझी.
साठी सांगतो की गेली 2 ते 3 वर्षापासून आपण तालुक्यातील 67 रस्ते असे आहेत आणि असे काही वाडेपाडे आहेत तर ते आजही देशाच्या 75 वर्षापर्यंत देशाला झाले आहेत, पण रस्ते नाही आहेत. त्यामुळं आपण तहसीलदारांकडे पूर्ण तालुक्याच्या 67 वाड्यापाड्यांमध्ये रस्ते नाही आहेत, तिथं पोच रस्ता व्हावा अशी मागणी केलेली आहे. आणि त्यामध्ये वासिंद जांभूळपाडा आहे, तर त्या संदर्भात तहसीलदार स्वतः आत्ताचे कासोळे साहेब आहेत, यांनी स्वतः काही दिवसांपूर्वी समथिंग 15 एक दिवसांपूर्वी स्वतः व्हिजिट केली आणि एकूण 2 लेआउटची पाहणी केलेली आहे. आणि त्या लेआउटमध्ये संदीप पाटील यांचंही तिथे एक प्लॉट आहे, तर त्या लेआउटचा पंचनामा झालेला आहे. ती जागा जो रस्ता आहे तो त्यांच्याकडे तो प्रस्ताव दिलेला आहे. तिकडनं अंतिम मंजुरी मिळाली की जांभूळपाड्याचा रस्त्याचा प्रश्न मार्गी लागेल. पण त्याच्या पुढे जर खाजगी जागा असेल तर त्या संदर्भात मामलेदार ऍक्टमधून तहसीलदार स्वतः ती केस चालवणार आहेत आणि ते केस चालवून लवकरात लवकर तो प्रश्न कसा मिटेल हे प्रयत्न करू. तरी आजच्या सभेचं पुन्हा एकदा आपण महिला सभेचं ग्रामसभेचा ठराव घेऊ आणि त्या ठरावाची प्रत आपण तहसीलदारांना पाठवू.
आम्हाला जाण्या येण्यासाठी रस्ता हवा की नको?
त्याच्यासाठी आम्ही मोहन कंठेंची जागा होती, एक माणुसकीच्या दृष्टीनं गेल्या पावसाळ्याच्या आधी चर्चा केली आणि चर्चा करून तिथं थोडी तजवीज करून तो रस्ता टेम्पररी बनवून दिलेला आहे. कदाचित हा मग त्यांची खाजगी जागा होती, पावसाळ्यामध्ये जायलाच रस्ता नव्हता, पण आम्ही तिथं रस्ता आहे का तर नाही, तहसीलदार निर्णय देतील आणि पावसाळ्यामध्ये तो प्रश्न मिटवला होता.
पण तो आता बंद झालाय ना सर, तिथे टावर चालू म्हणजे त्या टावरवरनं हरकतच नाही ना, टावर खालून कोणाची जागा आहे?
असं नसतं, असं नसतं, असं नाही. टावर खालून असू द्या किंवा नाही, तुमच्या लेआउटला रस्ता कुठून आहे तिकडनंच देणार, मग टावर खालून असू द्या किंवा
रत्ना गजानन घरत. रत्ना गजानन घरत.
ना
गजानन
पुढे काय
घरत घरत घरत.
घरात
बोला.
आम्हाला बसायला जागा नाही साहेब, या भाऊ उठवल्यात.
मुख्य रोडला सगळेजण व्यवसाय करत असताना रस्त्यावर बसतायत. स्टेशन रोडमध्ये दिवसेंदिवस पॉप्युलेशन वाढत चाललेलं आहे. आपल्या आजूबाजूच्या गावातील लोक सुद्धा आपल्या इकडनं रेल्वेने प्रवास करतात. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला पोलीस स्टेशन मार्फत पण सूचना येतात, तहसीलदारांमार्फत पण सूचना येतात. मग अशा वेळेला ग्रामपंचायतला काहीतरी कारवाई करावी लागेल म्हणून आपण सगळ्यांना नोटीस बजावतो आणि ते नोटीस बजावल्याच्या नंतर आपण ग्रामपंचायत समोरचं जे काही अतिक्रमण होतं ते काढलेलं आहे. तर आमचं तुम्हाला सगळ्यांना अशी विनंती आहे की जी गटर आहे, जो मुख्य रस्ता आहे आणि गटर, त्या गटरच्या साईडला त्याच्या बाजूला बिंदास तुम्ही ते गटरच्या सोडून बसा, तिथं आमचं काही म्हणणं नाही ग्रामपंचायतचं. फक्त रस्त्यावर येण्या जाण्यासाठी अडथळा निर्माण होणार नाही याची काळजी तुम्हाला करायची आहे. आता तुम्ही बोलता की आम्हाला जागा उपलब्ध करून द्या, ग्रामपंचायतकडे जागा उपलब्ध नाही. जागा उपलब्ध आता नसल्यामुळे तुमची व्यवस्था करता येणार नाही. आम्ही तुला डम्पिंगसाठी शासनाकडे जागा मागतो का ग्रामपंचायतला जागा द्या आणि काहीतरी व्यवस्था होईल. पण सध्या स्थितीला ग्रामपंचायतकडे जागा उपलब्ध नसल्यामुळे तुमची व्यवस्था मला करता येणार नाही. पण आम्ही पत्रव्यवहार करू, संबंधित महसूल विभागाला पत्रव्यवहार करू, आमच्या वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार करू, त्यांचं मार्गदर्शन मागू आणि त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार आम्ही पुढची कारवाई करू. पण आत्ता सध्या स्थितीला तुम्हाला जागा उपलब्ध करून देता येणार नाही ग्रामपंचायतीला, कारण ग्रामपंचायतच्या पुढेच आम्हाला प्रश्न आहे की जागा उपलब्ध करायची कुठे. त्यामुळे काहीतरी चुकीचं तुम्हाला सांगायचं आणि मग तुम्ही बोलाल नाही ग्रामपंचायतमध्ये आमच्या सभेमध्ये ठरलंय आम्हाला जागा उपलब्ध करून देणार आहे, तर असं बिलकुल नाही. आमच्याकडे ग्रामपंचायतकडे जागा नाही, पण आम्ही वरिष्ठ कार्यालयात पत्रव्यवहार करू.
जर तुम्हाला बसण्यासाठी जर जागा दिली, ज्या मालकाची जागा आहे तर तुम्ही बसू शकता तिथे धंदा करायला. जर ग्रामपंचायतीकडे जागा नाही तर ग्रामपंचायती जागा देणार कुठून? आणि आम्हाला रस्ता आणि गटार हे मोकळे करायचेच आहेत, त्याच्यामुळे आम्ही रस्त्यावर आणि गटारीवर बसू देणार नाही ग्रामपंचायत म्हणून.
आता तिथंच बसत तिला दुसरं कुठे.
त्रिमूर्ती अपार्टमेंट आहे, त्याचं पूर्ण सांडपाणी म्हणजे संडासचं पूर्ण पाणी लिकेज असल्यामुळे आमच्या आवारात येतो आणि मी बराच वेळा अर्ज दिलेला आहे, पण त्यांचं पाणी अजूनही चालू आहे आणि पूर्ण आमच्या आवारामध्ये पूर्ण घाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे डास, सर्व वास, दुर्गंधी वास आणि त्यामुळे आम्हाला हे जशी त्यांनी बिल्डिंग बांधली आहे त्रिमूर्ती अपार्टमेंट, तसं ते प्रॉब्लेम आहे.
किती दिवसापासून चालू आहे ते?
किती वर्षांपासून प्रॉब्लेम आहे ते सांगा ना.
तरी 9-10 वर्ष झाली आणि
ठीक आहे, समक्ष आम्ही पाहणी करतो आणि संबंधितांना नोटीस बजावतो.
हे आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड काढायचे कंपल्सरी केले शासनाने समजा, तर माझ्या आशा वर्कर एरियामध्ये जाऊन काढत असतात, पण ग्रामपंचायत मार्फत जे रेशन दुकानं आहे त्यांना एखादं पत्र दिलं आणि त्या दुकानांच्या मार्फत जर कॅम्प लावले तर ते जास्त बेटर पडेल आणि लवकर काम होईल.
मोठ्याने बोला.
किंवा ग्रामपंचायतनी पण तसे कॅम्प लावून दिले आम्हाला, तर माझ्या आशा वर्कर जाऊन आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड, ज्यांचे रेशन कार्ड ऑनलाईन आहे त्या लोकांचेच फक्त ते कार्ड निघतात, 5 लाखाचा विमा.
काय काय काढायचे आहे?
पण आता का असं झालंय की एरिया वाईज लोकांचे, काही लोकांचे हे नसतात, ऑनलाईन रेशन कार्ड नसतात, त्याच्यामुळे शोधायला वेळ जातो.
त्यांना काय लागणार आहे?
आहे. मी कंठीनगरमध्ये राहते. तिथे कंस्ट्रक्शनचं काम चालू होतं म्हणजे मागे, तर पुंडलिक कंठे म्हणून, तर आता ते कंस्ट्रक्शनचं काम बंद आहे. पण आता सध्याच्या लोकांची परिस्थिती अशी झाली, डम्पिंग ग्राउंड झाले ते. सगळी लोक येतात आणि तिथे कचरा टाकतात. माझं लहान मूल आहे, त्यामुळे त्या डासांचा, गटारीचा खूप त्रास होतो आम्हाला. जेणेकरून ज्यांची स्वतःची मालकी हक्काची जागा आहे त्यांनी तरी सांगायला पाहिजे ना का इथे कचरा तुम्ही टाकू नका. कारण सगळ्या कंठेनगर, गोविंदनगरचा सगळ्या एरियातला कचरा हा त्या खड्ड्यामध्ये आणून टाकला जातो. एकतर काम तरी चालू करा किंवा त्याची विल्हेवाट तरी लावा. आणि शिवाय माझी वैयक्तिक जी गटार आहे माझ्या सांडपाण्याची, तिथेही ग्रामपंचायतीला कुठलाही सदस्य येऊन किंवा कोणीही ती गटार साफ पण करत नाही आणि लक्ष पण देत नाही. अक्षरशः त्या गटारीचं पाणी माझ्या घरात येतो. पण हे वर्षानुवर्ष गेली 5 ते 10 वर्ष झाली मी हा विषय मांडते, पण त्याच्यावर कोणीही लक्ष देत नाही.
गटार वैयक्तिक
म्हणजे वैयक्तिक म्हणजे माझ्या सांडपाण्याची गटार आहे माझ्या घरापासून तर सागर कंठेच्या घरापर्यंत. त्यांनी तिकडे पुढे म्हणजे बुजवून ठेवले ती गटार आणि माझं पाणी हे तिथल्या तिथं थांबतं. माझे मिस्टर स्वतःही गटार साफ करतात.
मासिक मीटिंगमध्ये या विषयावर चर्चा झालेली आहे आणि त्याच्यासाठी ग्रामपंचायतीने अंदाजपत्रक तयार करण्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. अंदाजपत्रक आल्यानंतर प्रशासकीय हे झाल्यानंतर त्याचं काम सुरू होईल त्या कामात.
गटार साफ करायला तरी कधी तुम्ही माणसं पाठवा मॅडम. बस बाकी काय नाही.
हा, ते होतील.
ठीक आहे,
बोलली होती ना तेव्हा मी कामाला पण नव्हती, तेव्हा बोलली होती, तेव्हा एकदा आले होते लोक, तिथून कोणी ढुकून बघितलं नाही.
तसं नाही होणार. 10 वर्ष 10 वर्ष लेट नाही हे होणार नाही.
माझे मिस्टर स्वतः करतात. एकदाच झाले आणि कचऱ्याचं तुम्ही एकदा येऊन बघा, ते कचऱ्याचं पण घाण करून ठेवलेला खूप म्हणजे खूपच.
ते कंस्ट्रक्शन
आणि
जागा मालकाला सांगा, कंपाऊंड करून घ्या, कंपाऊंड करा त्याला बोलू, ग्रीन जाळी तरी मारून घ्या बोलू त्याला.
हा, तुम्ही जागा मालकाला तुम्ही सांगा, कंपाऊंड करा आणि मी मनाई नाही करू शकत ना, माझ्या मालकी हक्काची जागा नाहीये, त्यामुळे मी लोकांना बोलू नाही शकत. तरी पण मी समोर बघताना बोलते, आम्ही माणसं राहतो, पुढे जाऊन कचरा टाका. आपली कचरा कुंडी इथे आहे की नाही या भेरे मैदानाच्या ग्राउंड, तिथं न जाता सगळी लोक तिथं ते कचरा टाकतात पूर्ण भरलेला, आणि पावसाळ्यामध्ये पूर्ण खरडा भरतो. गेल्या आता 5 वर्ष होत झाली कंस्ट्रक्शनचं काम चालू होते, तसंच बंद आहे. आज चालू होईल, उद्या चालू होईल.
ते राहते. कुत्र्यांचं प्रमाण वाढलंय. हा, मी स्वतः काल रात्री दळण आणायला गेली तेव्हा मी स्वतः अनुभव घेतला. जे आपल्या ग्रुपवर चालतंय ते तर मी वाचतेच, त्याला काही कोणाचा रिस्पॉन्स नसतो. पण रात्री मी जेव्हा दळण घेऊन येतो त्यांना अक्षरशः एक कुत्रा भुंकला ना तर 100 निघतात मोरदेव नगरमध्ये आंबेडकर चौकामध्ये. कारण तिथं कचऱ्याच्या कुंड्या आहेत, तिथं कचरा पूर्णपणे फैलावलाय सगळीकडे खाली.
कचऱ्याची गाडी येते पण थांबत नाही, 5 मिनिटं पण थांबत नाही.
तर त्याचा बंदोबस्त लवकर आणि भरपूर 100-200 जणांना कुत्र्यांचं चावलेलं आहे. आणि ज्याला कुत्र्याचं इंजेक्शन घ्यावं लागतं ना ते त्याला समजतं की कुत्रं काय असतं. पहिले 24 इंजेक्शन असायचे, आता माहित नाही सध्या किती आहे, आता 3 आहेत.
तीन आहे आता.
ॲक्च्युअल याबाबत आपले जे पत्रकार आहेत भालेराव साहेब यांनीही आमच्यासोबत पत्रव्यवहार केलेला होता. तर या संदर्भात आपण शहापूर नगर परिषदेला आणि भिवंडी महानगरपालिकेलाही कुत्र्या पकडण्याबाबतची जी यंत्रणा आहे ती ग्रामपंचायतीकडे उपलब्ध नसल्यामुळे या दोन ठिकाणी आपण पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्याशी बोलणंही झालेलं आहे. ती सुविधा आपल्याला ज्यावेळेस उपलब्ध होईल त्यांना आम्ही
पण त्याच्या पाठीमागे जर आपण हातपाय धुवून लागलो तर किती जणांचे मुलांचे वाचतील.
ताई,
मी स्वतः जर मी 50 वर्षाची बाई जर त्या कुत्र्यांना घाबरू शकते तर लहान मुलांचं काय बोलू शकता तुम्ही?
मी स्वतः वैयक्तिक, आता हे इथं हे नाही आहे, मी स्वतः वैयक्तिक कॉन्टॅक्ट करूनही चौकशी केलेली आहे की अशी यंत्रणा आपल्याकडे कुठेही नाही आहे ग्रामपंचायतींकडे. पण ज्या ठिकाणी ती यंत्रणा आहे, आता मी स्वतः पर्सनल लेवलला उल्हासनगर महानगरपालिकेशी कॉन्टॅक्ट केलेला आहे, तिथूनही मला काही अजूनपर्यंत रिप्लाय आलेला नाही. मी वैयक्तिक पातळीवरही केलेला आहे आणि सदस्यही आमच्या त्या ठिकाणी जाणार आहेत. कारण काय आहे, सध्या त्या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा आहे. प्रशासकीय यंत्रणेने ती यंत्रणा आम्हाला प्राप्त करून दिल्यानंतरच ही उपाययोजना होणार आहे. कारण पंचायत समितीला लेवललाही आणि ग्रामपंचायत लेवललाही कुत्रे पकडण्याबाबतची यंत्रणा नाहीये.
फाईल तयार केले, असं नाही की नुसतं आपण पत्रावर केलेलं आहे.
हो, बरोबर आहे, तसंच आहे.
आणि आमचं बोलणं पण झालंय की आपल्याला तिथे जाऊन बसावं लागेल, त्यांच्याबरोबर चर्चा करावी लागेल, त्यांची जी काही फी असेल ती भरावी लागेल.
ओके, मग आमचं म्हणणं आहे लवकर जा. Yes yes yes,
sir विनंती एवढीच आहे की लवकर करा.
लवकरच करणार.
बस, दुसरं काय नाही.
कारण कसं आहे की खूप म्हणजे अतिशय तुम्ही जर 8:30ला तुम्ही मोरदेव नगरमध्ये येऊन बघा आंबेडकर चौकात तेव्हा तेव्हा एवढे कुत्रे आहेत ना, घाबरतो, असे घाबरतो.
हे बघा, हे कुत्रे नुसते आपल्या वासिंदमध्ये नाही, आपल्या तालुक्यामध्ये परिस्थिती कुत्र्यांची आहे. असणारे संबंधित जवळच्या महानगरपालिका, जबाबदारीनं मी सांगतोय, त्या महानगरपालिकेचे श्वान पथक पकडतात आणि आपल्या हद्दीमध्ये सोडतात. आपल्याकडे कुत्रे वाढले त्याचं कारण ते बाजूच्या नगरपालिकांचे कुत्रे पकडून त्यांच्या जे श्वान पथक लोक ते गाडीमध्ये आणतात आणि इकडे सोडून देतात.
जंगलामध्ये सोडतात, ते इकडे येतात.
त्यामुळं आपण काय करूया, आता हे जे आहे या पद्धतीनं आपण तातडीनं महानगरपालिकेला, आता आम्ही नगरपंचायतीला पण पत्र दिलंय, पण त्यांच्याकडे उपलब्ध नसल्यामुळे यंत्रणा आपल्याकडे राहिलेलं नाहीये. आता आयुक्त भिवंडी निजामपूर यांच्याबरोबर चर्चा करून त्यांचं जे पथक आहे त्यांचं जी काही फी असेल ते देऊ. आता प्रश्न असा पडेल की ते पकडून करायचं काय, ते कुठं सोडू शकतो, म्हणजे आपला त्रास दुसऱ्याला. तर आम्ही त्या संदर्भात पशुसंवर्धन विभागाचे मार्गदर्शन मागू आणि करू आणि लवकरच करू, लवकरच करू.
नाही, आपण काय करू, जिथे बिबळे आणि जिथे बिबळे चित्ते जास्त आहे तिथे
लाईटीचे पाण्याचे वायरी बिरी तुटतात, मग खंबे आम्हाला पाहिजे.
लाईटचे खंबे नाहीत, कुठे नाहीत?
हा, जांभूळपाड्यात.
जांभूळपडा काय?
हा, वीर बांधले तिकडे.
हा हा हा, ते विहिरीकडे ना, ते माझं मी आलेलो इथं मावशी बसली होती तीच ना भेटली मला. हा, ती बघ तिकडे, तोच विषय. हे बघा, ती वस्ती आता बसलेली आहे, त्यामुळे ते जुने तिथं पोल असतीलच असं नाही. त्यामुळं आपण काय करू, ह्या आजचा मीटिंगचा आपला संदर्भ ठेवू आणि MSCB ला पत्रावर करू, कारण आम्हाला तिथं आता जी विहीर बनवली आहे पंप हाऊस, त्याला इलेक्ट्रिकल लागणार आहे. मग ते पंप हाऊसला जेव्हा आमचे पोल जातील ते पोल तुम्हाला पण वापरात येतील, तर ती आम्ही व्यवस्था करून घेतो लवकरच. हे जरूर मॅडम येतील, पाहणी करतील आणि जेवढे पोल असतील ती पत्र्यावर करतील. ओके, नेक्स्ट. बस किती आहे? शासनाचे त्याच्या आधी मागणी करा तर भेटल.
आलेला आहे आमच्याकडे.
ठराव द्यावा. अच्छा, सभेचा ठराव देता येईल, सभेचा मंजुरी घेऊन देऊन टाकू. चला बसा.
आम्हाला फक्त तिथे एक कॅमेरा पाहिजे.
चोरी,
हा, चालू आहे प्रमाण जास्त. एक कॅमेरा
हा चोरी वार्ड नंबर 2 ने अख्ख्या गावात बऱ्याच ठिकाणी चोऱ्या झाल्या आहेत.
आम्हाला फक्त दोन चावलं सांगायचे, ज्याचा असेल त्यांनी सांगावं.
या निमित्तानं आपण अख्ख्या गावाचा ठराव घेऊन टाकू. जे जे नाके आहेत त्या त्या नाक्यावर आपण CCTV ठेवायचा प्रयत्न करू, म्हणजे तेवढी पोलिसांना पण मदत होईल, चोर पकडायला पण मदत होईल. चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. महिलांच्या संदर्भात असणारे जे जे प्रश्न होते ते ते प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. त्यावर आता जे काय आपलं ठरलंय, मग ते लाईटचं असेल, पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, कुत्र्यांचा असेल, भटक्या कुत्र्यांचं हा शब्द वापरतो हा, आणि नंतर चोरीचं प्रमाण, रेशन दुकान आणि रेशन धान्य मिळावं म्हणून, आणि काहींनी वैयक्तिक प्रश्न मांडले जसं बोराडेंनी मांडलं तसं, यासाठी तुम्ही सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं चर्चा घडवून आणली. जे जे ठरलंय त्याचे त्या त्या डिपार्टमेंटला आपण तातडीनं पत्रव्यवहार करू आणि ग्रामपंचायत स्तरावर लवकरात लवकर प्राधान्य देऊन कुठल्या कामाला फर्स्ट प्राधान्य द्यायचा, त्याचा पाठपुरावा कसा करायचा या पद्धतीनं ग्रामपंचायत स्तरावर केलं जाईल. आणि यासाठी सर्व माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सर्व माझ्या कर्मचारी, माझ्या सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, तुम्ही सगळे महिला वर्ग, ग्रामपंचायत अधिकारी आणि खास करून इथं उपस्थित असलेले पत्रकार ज्यांनी पूर्ण आपलं छायाचित्र रेकॉर्डिंग केलेलं आहे त्यांचं भालेराव यांचंही मी सहर्ष अभिनंदन करतो. आणि आजची महिला ग्रामसभा संपली, अध्यक्ष नात्याने जाहीर करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.